आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती भूपती प्रजापती अश्वपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 शिवछत्रपती shivaji Maharaj की
जय.
गाववाल्यांनो, तुमका सगळ्यांका शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज सगळेच बोलतले शिवबाचं राज्य पुन्हा येऊन दे, पण नुसतं बोलान उपयोग नाही हो. महाराजांचा स्वभाव आपल्या आचरणात आणूक हवो. महाराज प्रत्येक स्त्री मातेच्या आणि बहिणींच्या रूपात बघायचे. प्रत्येक स्त्रीचो ते आदर करायचे. पण आताची पिढी उलट्या दिशेन वाहत चालली या. ह्या मोबाईलने सगळ्यांका खूल लावल्याने. आताचे माता बहिणी नको ते रील करण्यात व्यस्त असत. थोड्याशा लाईक आणि फॉलोअर्ससाठी अंग प्रदर्शन करतात. ही खयची संस्कृती हो? शिवाजी महाराजांका घडवण्यात जिजाबाईचो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचो मोठो हात होतो. आणि तसेच संस्कार आजच्या आईंनी आपल्या मुलांवर करूचा गरजेचा असा. अहो, तेव्हाच तर महाराजांचं राज्य पुन्हा येताला.
श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा. श्रीपती भूपती हा आमचा राजा. जाणता राजा.